नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सूर्यगीत करिअर अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण पुणे ग्रामीण कॉन्स्टेबलचं कट ऑफ किती लागलेला आहे तो बघणार आहोत. तर कास्ट वाईज प्रत्येक मुलांचा, रिझर्वेशन वाईज प्रत्येक मुलांचा, मुलींचा कट ऑफ बघणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करत आणि किती लोकांना पेपरसाठी कास्ट वाईज किती क्वालिफाय केलेले ते सुद्धा आपण बघणार आहोत. चला तर एस सी कास्टपासून स्टार्ट करूया. एस सी कास्टमध्ये मुलांचा कट ऑफ लागलेला आहे छत्तीस एस सी कास्ट आणि त्यामध्ये मुलींचा बघितला तर तेहतीस, तेहतीस हा मुलींचा कट ऑफ लागलेला आहे. स्पोर्टमॅन बघितला आपण तर फक्त सव्वीस मार्काचा कट ऑफ लागलेला आहे स्पोर्टमॅनमध्ये एस सी कास्ट. आणि प्र प्रकल्पग्रस्त सव्वीस मार्क, प्रकल्पग्रस्त मुलांचं किती लागलेलं आहे? सव्वीस. भूकंपग्रस्त सत्तावीस मार्क आणि एक्स सर्व्हिसमॅनवाल्यांचा अठ्ठावीस मेरिट लागलेलं आहे. किती? एस सी कास्टमध्ये. आणि तसंच होमगार्डचं मेरिट बघितलं तर किती लागलेलं आहे? अठ्ठावीस मार्काचं मेरिट लागलेलं आहे एस सी कास्टमध्ये मुलांचं. तर एस टी कास्ट बघितलं आपण तर एस टी कास्टमध्ये मुलीं मुलांचं मेरिट लागले चौतीस मार्क, मुलींचं मेरिट लागलेले बत्तीस मार्क. तर स्पोर्टमॅनवाल्यांचं किती? तीस मार्काचं मेरिट लागले एस सी कास्टमध्ये. आणि प्रकल्पग्रस्तवाल्यांचं बघितलं आपण तर अठ्ठावीस फक्त प्रकल्पग्रस्त लागलेलं आहे एस टी कास्ट आणि भूकंपग्रस्त तीस मार्क एस एस टी कास्टमध्ये. आणि जर आपण होमगार्डचं बघितलं तर पंचवीस मार्काचं होमगार्डचं मेरिट लागलेलं आहे. तसंच डी टी एमध्ये बघितलं आपण तर मुलांचं किती कट ऑफ लागलेला आहे डी टी एमध्ये? तर मुलांचा लागलेला फक्त अडोतीस मार्काचा कट ऑफ, मुलींचा बघितलं तर सदोतीस, म्हणजे फक्त किती एक मार्काचा फरक आहे याच्यामध्ये. स्पोर्टमॅन बघितलं तर तीस मार्क, प्रकल्पग्रस्त बघितलं तर बत्तीस मार्क आपण. तर इथं प्रकल्प भूकंपग्रस्तला जागा नसल्यामुळे मुलं आलीच नाही आहे. एक्समॅन बघितलं तर अठ्ठावीस मार्काचा फक्त कट ऑफ लागलेला आहे पुणे ग्रामीणचा. आणि होमगार्ड बघितलं आपण तर डी टी ए कास्टमध्ये तर किती तेहतीस मार्काचा कट ऑफ बघितलं आहे. डी टी एमध्ये कास्ट कुठली? N T A. आणि चला तर दुसरे बघूया आपण N T B. N T B caste बघितली आपण तर एन टी बी कास्टमध्ये मुलांचा कट ऑफ किती गेलेला आहे? फक्त बत्तीस. एवढा कमी मेरिट लागलेले मुलांना. आपण जिल्हा निवड एकदम महत्त्वाची ठरलेली या मुलांसाठी. पण एवढं लक्षात ठेवा, पुणे ग्रामीणचा कट ऑफ जेवढं कमी लागलेलं ना तेवढं पेपर हाय जाणार आहे, कारण पेपर सोपा असतो पुणे ग्रामीणचा आणि पेपरचं मेरिट जास्त लागणार. आता यावर्षी सांगू पण शकत नाही आपण, सगळ्यात जास्त मुंबईनंतर जागा आहेत तर ज्या कुठं म्हणजे पुण्यामध्ये, म्हणजे जास्त फॉर्म पुण्यामध्ये आहेत, त्यामुळे पेपर कसा निघेल सांगू शकत नाही. दरवर्षी ठाण्याचा पेपर सोपा पडतो, पॅटर्न फॉलो होतो, पण यावर्षी काय झालेलं आहे, ठाणे सिटीला सुद्धा पॅटर्न फॉलो नाही झाला. सगळ्यात जास्त जी के जी एस पडलेले आणि दहा ते पंधरा प्रश्न गुगली प्रश्न पडलेले. यामुळे सगळ्यांनी यावर्षी अभ्यासाकडे लक्ष द्यायचे.
आणि चला तर मुलींचा कट ऑफ किती लागला? एन टी बी कास्ट एकतीस मार्क, स्पोर्टमॅनवाल्यांचा एकोणतीस मार्क, प्रकल्पग्रस्त पंचवीस मार्क, एक्स सर्व्हिसमॅन किती तीस मार्क आणि तसंच होमगार्डचा मेरिट बघितलं तर किती सव्वीस मार्कात लागलेले. तर एन टी बी कास्टमध्ये बघितलं आपण तर आता एन टी सी कास्ट चालू करे. मुलांचं किती गेलेलं आहे? एकोणचाळीस मार्काचं कट ऑफ गेलं आहे. मुलींचं बघितलं तर चौतीस मार्क, स्पोर्टमॅनवाल्यांचं बघितलं तर सव्वीस मार्क, एकदम कमी कट ऑफ लागलं ह्या जिल्ह्यात स्पोर्टमॅनवाल्यांचा. प्रकल्पग्रस्त बघितलं तर बत्तीस मार्क, एक सर्व्हिसमॅन सव्वीस, परत होमगार्डवाल्यांचं किती सव्वीस मार्काचं मेरिट लागलेलं आहे. आता एन टी डी कास्टमध्ये बघितलं तर एकोणचाळीस मार्काचं कट ऑफ लागलं आहे. N T D caste, N T D caste सगळ्यात जास्त कट ऑफ जाणारी कास्ट आहे, सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त त्यांचं कॉम्पिटिशन आहे ओपन नंतर. फिमेलचं बघितलं मुलींचं तर किती पस्तीस मार्काचं, त्याच्यामध्ये एन टी डी कास्टमध्ये आपण एक सर्व्हिसमॅन किती अठ्ठावीस मार्क आणि होमगार्डला तर कोणीच नाही आहे. S B C S B C caste, S B सीमध्ये किती मुलांचं बघितलं तर छत्तीस मार्क, मुलींचं बघितलं तर किती तीस मार्क, बाकीच्या ह्याला मुलंच नाही आहेत, म्हणजे जागाच नाहीत. O B C O B C तीन नंबर कास्ट आहे ओपन नंतर, ओपन नंतर E W S, E W S नंतर एस बी सी, मग सगळ्यात जास्त मेरिट लागलेलं. पण यावर्षी सगळं उलटंच झालेलं आहे, सगळ्यात कमी मेरिट लागायला लागलेलं ई डब्ल्यू एस कास्टचं. चला तर मग ओ बी सी बघू. ओ बी सी मुलांचं किती लागलेलं आहे? पस्तीस मार्क, मुलींचं बघितलं तर किती अठ्ठावीस, सगळ्यात कमी मेरिट लागले. पोर्टमॅनवाल्यांचं सव्वीस, प्रकल्पग्रस्त पंचवीस मेरिट लागलेले, भूकंपग्रस्त सव्वीस मार्काचं, एक्स सर्व्हिसमॅनवाल्यांचं पंचवीस मार्काचं मेरिट लागलेलं, होमगार्डचं बघितलं तर किती फक्त सव्वीस मार्काचं मेरिट लागलेलं. चल तर एस बी सी कास्ट बघू मध्ये बघू. एस बी सी कास्टमध्ये मुलांचं कि किती मेरिटला गेलेले अडतीस मार्काचं, मुलींचं बघितलं तर पस्तीस, त्याच्यामध्ये स्पोर्टमॅनवाल्यांचं बघितलं तर फक्त सत्तावीस मेरिट, प्रकल्पग्रस्त एकतीस, भूकंपग्रस्त तीस, एक्स सर्व्हिसमॅन सव्वीस आणि शेवट होमगार्डचं बघितलं तर किती सव्वीस मार्काचं मेरिट गेले एस बी सी. सगळ्यात कमी मेरिट, सगळ्यात जिल्ह्यात कमीच मेरिट लागलेले E W S caste. E W S इथं मुलांचं बघितलं फक्त पंचवीस मार्काचं मेरिट लागले, मुलींचं बघितलं तर फक्त पंचवीस, फक्त क्वालिफाय झालेले ती. पंचवीसच्या खालची पण मुलं असणार आहेत, पंचवीसच्या खालची मुलं फक्त पंचवीस मार्क न घेतल्यामुळे क्वालिफाय नाही झाले. ज्यांना ज्यांना पंचवीस मार्क आहेत त्यांनी फक्त एवढंच लक्ष द्यायचं, पेपर टॉप मारायचा. असं नाही की तुम्हाला पंचवीस मार्क म्हणजे तुम्ही भरती होऊ शकत नाही. तुम्ही सुद्धा पेपर जर नव्वद प्लस पंच्याण्णव प्लस लेखी घेतली तर तुम्ही सुद्धा भरती होऊ शकता, एवढं लक्षात द्या. त्यामुळं अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. त्याच्यामध्ये स्पोर्टमॅन बघितलं तर तीस मार्काचं मेरिट लागले, प्रकल्पग्रस्त अठ्ठावीस, तुम्ही भूकंपग्रस्त अठ्ठावीस मार्काचं, एक्स सर्व्हिसमॅनवाल्या तीस, होमगार्डचं बघितलं तीस, अशा प्रकारे मेरिट लागले. आता याच्यामध्ये ओपन ओपन कास्टचं जर मेरिट बघितलं तर ओपन कास्ट हा सगळ्यात एक नंबरची कास्ट आहे, म्हणजे सगळ्यात जास्त मेरिट लागणार आहे त्याच्यामध्ये. आता सगळ्यात जास्त याच्यामध्ये लेखीला जे जास्त मुलं मार्क घेतात लेखीला, लेखी प्लस तुमचे जे ग्राउंड आहे त्याचे मिळून बाकीच्या कास्टचे सुद्धा मुले याच्यामध्ये आहेत. तर ओपनचं मेरिट किती लागलेलं मुलांचं तर बघूया आपण. ओपनचं मुलांचं मेरिट गेलेलं आहे त्रेचाळीस मार्क, सर्वात जास्त मेरिट लागले त्रेचाळीस मार्क. त्याच्यानंतर एक्केचाळीस मार्क मुलींचं मेरिट लागलेले. तुम्ही प्र स्पोर्टमॅनवाल्यांचं बघितलं तर किती सदोतीस मार्काचं, प्रकल्पग्रस्त बघितलं तर एकोणचाळीस मार्क, भूकंपग्रस्त बघितलं तर पस्तीस मार्क, एक सर्व्हिसमॅन बघितलं तर शेहेचाळीस मार्क, पोलीस चाइल्ड बघितलं आपण तर सव्वीस मार्क. इथं फक्त एकच कास्ट आहे ओपनला, तिथं पोलीस चाइल्डला जागा आहे. होमगार्ड बघितलं एक्केचाळीस मार्क. होमगार्डचं सुद्धा मेरिट इथं टॉपला गेलेलं आहे, कारण सगळ्यात जास्त होमगार्डचा फॉर्म इथं आलेले आहेत एक्केचाळीस. आणि मुंबई दोन, एक नंबर मुंबई आणि दोन नंबर पुणे. तसेच आपण आता बघू कास्टनुसार किती मुलं क्वालिफाय केलेली सगळ्यात जास्त जिल्हा जिल्ह्यावाईज. तर इथं बघितलं आपण तर बघा एस सी कास्टला किती मुलं टोटल मुलं क्वालिफाय केलेली आहेत, तर एस सी कास्टला चारशे छप्पन, एस टी कास्टची दोनशे तेरा, डी टी एची चौऱ्याऐंशी मुलं, एन टी बी कास्टची पासष्ट मुलं, एन टी सी कास्टची एकशे चार मुलं, एन टी डीचे एकशे एकवीस, एस बी सी सत्याऐंशी, ओ बी सी पाचशे अकावन्न. काहीच रेशो पाळला नाही इथं, एकाच दहा प्रमाणे मुलं घेतात, पण एकाच किती प्रमाणे मुलं घेतलेत बघा. आता पंचवीस जागा आहेत ओ बी सी कास्टला, तर किती मुलं घेतलेत पाचशे एकावन्न, एस सी बी सीला तीनशे चौदा, ए डब्ल्यू दोनशे सत्तेचाळीस, ओपन आठशे शहाऐंशी, टोटल तीन हजार एकशे अठ्ठावीस मुलं घेतले लेखी परीक्षेसाठी. आणि मुली किती घेतलेत पंधराशे सत्तावीस मुली लेखी परीक्षेसाठी पात्र झाले. स्पोर्टमॅन बघितलं आपण तर एकशे सोळा जण स्पोर्टमॅनचे टोटल मुलं घेतलेले प्रत्येक कास्टची, आणि एकशे अठ्ठावन्न प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किती बासष्ट, तीनशे आठ मुलं घेतलेली एक्स सर्व्हिसमॅन, परत पोलीस चाइल्ड पस्तीस मुलं घेतलेली आणि एकशे चौऱ्याऐंशी होमगार्ड. आणि ऑर्फन, ऑर्फनमध्ये ऑर्फनचं मेरिट किती लागलेले तर सव्वीस मेरिट लागले आणि टोटल सदोतीस मुलं घेतलेली आहेत अनाथाची सगळी. अशा प्रकारे मेरिट लागले मेरिट लागलेले. प्रत्येक जिल्ह्याचं ई डब्ल्यू एसला कास्टला कमी मेरिट लागले मुलांना, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला एवढा चान्स पुढच्या वर्षी भेटणार नाही, कारण आता एक लक्षात द्यायचं आहे तुम्ही, आता ही भरती झाली की लगेच दुसरी ऑक्टोबर नोव्हेंबरला तुमचं जी आर येणार आहे. डिसेंबरमध्ये ॲड येऊ शकते शंभर टक्के, कारण सगळ्यात जास्त सरकार जाणार आहे, आता निवडणुका पाडणार आहे, त्याच्यामुळे सरकार हे निर्णय शंभर टक्के घेणार आहे. आणि हे पुढची भरती संपल्यानंतर परत दोन वर्ष भरती नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे सगळ्यांनी, कारण सरकार सेट व्हायलाच एक ते दोन वर्ष जात आहेत. त्यामुळे येणाऱ्या आगामी भरतीत आहे ना सगळ्यांनी कष्ट करायचे आणि जिद्दीने पोलीस भरती होऊन जाणार.
होऊन दाखवायचे. आणि तुम्ही एक पण लक्षात घ्या, आता ही जी भरती संपली, जे जे मुले एक एक दोन दोन मार्कांनी राहिले ते भरतीचे प्रॅक्टिस सोडणार नाही आहेत. सगळ्यांना माहिती आहे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरला भरती येणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी एवढं मन लावून करायचं ना, सगळ्यात जास्त स्कोअर ठरणारा असतं पेपर तुमचा. आणि चाळीस तुम्ही चाळीस ग्राउंडला चाळीस ग्राउंडला घ्या, ओपन सोडले की कुठल्या कास्टचं मेरिट चाळीस प्लस जात नाही. चाळीस ग्राउंडला घ्या, नव्वद लेखी घ्या, तुम्ही शंभर टक्के पोलीस होता एकशे तीस मार्क. जर पंचेचाळीस मार्क घेतले तुम्ही ग्राउंडला तर बेस्टच आहे. पंचेचाळीस मार्क तुम्हाला पाच मार्क लीडला भेटू शकतो. मग चाळीस मेरिटला पाच मार्क तुम्हाला लीडला राहतात, बेस्ट आहे. तसेच एक मिनटं, तसेच तुम्ही कुठल्या पण जिल्ह्यात गेला ना, नव्वद तुम्हाला लेखी पाहिजे मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं. नव्वद मार्काची लेखी घेतली तुम्ही फिक्स पोलीस. आणि इकडे किती? पंचेचाळीस मार्क, पंचेचाळीस लेखी, पंचेचाळीस ग्राउंड आणि नव्वद लेखी. कुठं पण पोलीस आहे तुम्ही, कुठं पण एकशे पस्तीस मार्कावर कुठल्या पण जिल्ह्यात पोलीस ठेवा होताय तुम्ही. त्यामुळे सगळ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यायचे. सगळी जुनी मुलं राहणार आहेत पुढच्या भरतीला, परत वय वाढ होणार आहे, कुणीच अभ्यास सोडलेला नाही, सगळ्यांना माहिती आहे पुढची भरती लवकरच पडणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी लक्ष द्यायचे आणि अभ्यास चांगला करायचा. आणि पुढच्या येणाऱ्या आगामी पोलीस भरतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जे जे पण चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आणि लाईक करायचे आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं, म्हणजे आपला तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ आधी नोटिफिकेशन येईल तुम्हाला. चला, धन्यवाद मित्रांनो, thank you.